रामकृष्ण हरी. Dnyaneshwari अध्याय 14वा, ओवी क्रमांक 81 पासून. माऊली अर्जुनाला सांगतात, माया आणि चैतन्य यांचा योग नीट लक्षात आण, कारण मूळ स्वरूपावर मायेचा स्वभावच हा असा आहे की मायेच्या अनुरोधाने चैतन्य आत्मस्वरूप विसरून अनेक प्रकारची रूपे घेतो. ज्याप्रमाणे दरिद्री माणसाला भ्रम झाला असता तो रस्त्याने जाऊ लागला म्हणजे इतर लोकांस आमची राजाची स्वारी आली आहे असे म्हणतो, किंवा एखादा मूर्छा आलेला मनुष्य ज्याप्रमाणे म्हणतो मी स्वर्ग पाहून आलो, त्याचप्रमाणे एकदा दृष्टी आत्मस्वरूपापासून चळली म्हणजे जी जी कल्पना तिला उत्पन्न होते तिला सृष्टी असे म्हणतात आणि ती माझ्यापासूनच उत्पन्न होते. मनुष्य एकटा असून स्वप्नांच्या भ्रांतीने पुष्कळ वस्तू तो पाहतो. तोच प्रकार चैतन्याला aatmaswarupacha visar पडला म्हणजे मग होतो. हीच भ्रांती पुन्हा शुद्ध स्वरूपावर आलेली अन्य प्रकाराने तुला सांगतो, परंतु मूळ स्वरूपावर हे मायेचे रूप आहे ही गोष्ट मात्र तू कधीही विसरू नको. तर माया ही माझी स्त्री असून आद्यंतरहित तरुण, अलौकिक आणि गुणवान आहे. हिचे रूप पाहू गेले असता कशाप्रमाणे नाही, हिची आकृती फार व्यापक आहे. ही अज्ञानाच्या सानिध्यात असते आणि ज्ञानापासून दूर राहते. परंतु ही माया माझ्या आत्मस्वरूपावर निजल्यामुळे आत्मसत्तेच्या संगाने गर्भधारण करते. मग जीवभूता प्रकृतीच्या उदरी प्राकृत अष्टविकार रूप गर्भाचीही वृद्धी करते. आत्मा आणि प्रकृती यांच्या संयोगापासून प्रथम बुद्धी तत्व निर्माण होते. तीच बुद्धी बळावल्यावर मग मन निर्माण होते आणि मनाची स्त्री ममता हिच्यापासून अहंकार उत्पन्न होतो. त्याच्या योगाने पंचमहाभूतांची उत्पत्ती होते आणि विषय आणि इंद्रिय यांचा भूतांसह संबंध असल्यामुळे त्यांचीही यांच्या बरोबरच उत्पत्ती होत असते. विषय आणि इंद्रिय यांचा क्षोभ झाल्यावर पाठोपाठ सत्व, रज, तम हे गुण तर असणारच. त्या योगाने वासना होईल त्याप्रमाणे जीव हा जागोजागी जन्म घेत असतो. ज्याप्रमाणे माझ्या बीजाची आणि पाण्याची गाठ पडल्यावर त्यापासून अंकुर फुटून झाडाचे अवसान येते, त्याचप्रमाणे माझ्या संगाने मायेला अनेक प्रकारचे विश्वांकुर फुटू लागते.